आज अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी साहेबांशी रेल्वेचे अतिक्रमण जे दोन हजार सत अठरा रोजी काढण्यात आले होते, त्या संदर्भात एक खूप अशी चांगली सविस्तर बैठक आणि चर्चा झाली. त्यावर अ, जिल्हाधिकारी साहेबांनी अ, भुसावळचे प्रांत अधिकारी असो, तहसीलदार मॅडम आणि सी ओ साहेब यांना खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं आणि हा अ, जो इतक्या दिवसापासून प्रलंबित प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी त्यांनी अ, त्यांना एक अ, मार्गदर्शन करून खूप चांगलं त्यांना अ, सूचना दिलेल्या आहे. मी या माध्यमातून अ, आदरणीय संजय भाऊ सावकारे यांचं आभार व्यक्त करेल की भाऊ, तुमच्यामुळं या कामाला चा चालना मिळाली आहे आणि गती मिळाली आहे. आपल्या प्रयत्नाने आणि आपल्या सोबतीने हे अतिक्रमणधारक लवकरच एक अ, जे म्हणजे आजच्या परिस्थितीत बेघर वस्तीत जगत आहे त्यांना हक्काचं घर मिळेल आणि हक्काचा निवारा मिळेल. भाऊ, अशी साथ या सर्व रेल्वे अतिक्रमणधारकांसोबत असू द्या. मी भाऊंसोबत ए- एवढंच म्हणजे त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्यांच्याशी अपेक्षा बाळगेल की भाऊ, आम्ही सोबत आहोत आणि राहू, आपणही आमच्यासोबत आणि या गोरगरिबांसोबत राहा, एवढंच बोलतो. जय हिंद.